बातमी येते थेट मुंबईमधून. मातोश्रीवर होणार या मोठ्या नेत्याचा पक्षप्रवेश. आपल्या 10,000 समर्थकांसहित मातोश्रीवर शिवबंधनात हा नेता होणार उद्धव ठाकरे यांच्या पक्षात सामील. त्यामुळे या जिल्ह्यात ठाकरेंची ताकद दुप्पट होणार. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. पुणे जिल्ह्यातील ब्रँड म्हणून ओळखले जाणारे आणि जनतेसाठी 24 तास काम करणारे वसंत मोरे हे आता ठाकरेंच्या भेटीला काल गेले होते आणि त्यांनी 9 जुलैला ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती दिली. आपल्या 10,000 समर्थकांसहित ते मातोश्रीवर ठाकरेंच्या निवासस्थानी प्रवेश करणार आहेत. पुणे जिल्ह्यात वसंत तात्या मोरे यांचं प्रस्थ मोठं आहे. त्यांच्या प्रवेशाने पुणे जिल्ह्यात शिवसेना ठाकरेंचा पक्ष जोमाने वाढेल. वसंत मोरे यांच्या प्रवेशाने पुणे जिल्ह्यात ठाकरेंचा एक आमदार आत्ताच फिक्स झालेला आहे. त्यांना खडकवासला विधानसभा मतदारसंघ किंवा हडपसर मतदारसंघ देतील अशी शक्यता आहे. वसंत मोरे यांच्या प्रवेशाने शिवसैनिक आनंदित झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा की वसंत मोरे हे विधानसभा जिंकतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.